एखादी गोष्ट खूप लवकर हवी आहे आणि त्याच्या मागे मग धावणं चाललंय, डेस्परेशन आहे, कधी होईल, कधी होईल, कसं होईल याबद्दलही शंका येत आहे. याचा अर्थ तुम्ही चॅनल नाही आहात, तुम्ही युनिव्हर्सच्या ऊर्जेबरोबर अलाइनमेंटमध्ये नाही आहात. तर जेव्हा हे डेस्परेशन, हे कधी होईल, मला आत्ताच हवंय, ही जेव्हा ऊर्जा असते तेव्हा तुमच्यासोबत कुठलीही युनिव्हर्सल फोर्स एनर्जी, युनिव्हर्सची ऊर्जा काम करत नाही. त्यापेक्षा हे माझ्याकडे ऑलरेडी आलेलं आहे, माझ्याकडेच आहे, त्याच फिलिंग आणि हे आल्यानंतर मी आयुष्य कसं जगेन, कसं असेल, याच विचारात, याच थॉट प्रोसेसमध्ये आणि याच समाधानाच्या वृत्तीत जेव्हा तुम्ही या ऊर्जेत असता तेव्हा अलाइनमेंट इझी होते आणि युनिव्हर्स तुम्हाला जे हवंय ते सहज सहज तुमच्यापर्यंत आणून देतं, कारण की इथे डेस्परेशनची आणि शंकेची ऊर्जा नसते. तर या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही अलाइनमेंटमध्ये जर का आहात, तुम्ही त्या डेस्परेशनच्या अगदी धावण्याच्या ऊर्जेत जर का नाही आहात आणि अलाइनमेंटमध्ये आहात, ऑलरेडी आहे याच ऊर्जेत आहात, तर कमेंट्समध्ये I am aligned असं लिहायला विसरू नका.